चेअरमन सेवा सोसायटी क्रमांक 2 कडेगाव आणि निलेश वायदंडे आणि अमर पाटील याच तालुक्यातला वारणपट्ट्यातला बिळाशीचा मारुती पाटलांचा चिरंजीव आहे. गंगावेस तालमीला सराव करतोय. कोकरूडला मानाच्या आमदार केसरी किताबाचा मानकरी आहे आणि पंच म्हणून तिथं तात्या इंगळे. बाजूला गेलेला कुस्तीचा जबाबदार नाही. पैलवान खाली बसा, माग कुस्ती दिसत नाही. चला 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 चला, चालून कुस्ती करावी लागणार आहे. 51,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. देणगीदार माझ्या बाजूला मान्य जग्गी संजीव पाटील गुरुजी, उद्योजक, नेरूळ, मुंबई, नवी मुंबई उपस्थित आहेत. अशा कुस्त्या, असं मैदान, असं प्रेक्षक आज आपल्या आरळ्याला खुश खबर आहे, खुश खबर आहे. मान्य श्री आबासाहेब पटो, मान्य आबासाहेब पाटील, भाजप नेते आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकारिणी सदस्य. आबासाहेब, जर हात वरती करावं. उपास लागलेला आहे.
फरात फरात फिरवा त्यांना, फरात फिरवा.
समेत मान्य विलास पाटील करुंगळे, संचालक, आपण आखाड्यावरती या. विजय भाऊ नांगरे, सचिन दादा चौगले, विकास गोळगावकर.
हा, या मंडळीचा सत्कार मागे करून घ्या, फरात फिरवा.
हो. रितेश बाळा, खाली बसा, मागे लोक दंगा करतायत. संजय भाऊ, तुम्ही आज जाऊन बसवा त्यांना. आणि मध्यभागी अमर पाटील आक्रमक झालेला आहे. बसलेला आहे तो शेखर दोडके, बाबाच्या बोडक्यासारखा. बापरे, टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा.